केंद्रीय अर्थसंकल्पात पगारदार लोकांना मिळणार खुशखबर, एटी सीच्या नियमात होणार बदल. मंडळी, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला केंद्रातील मोदी सरकार आपल्या तिसऱ्या कार्यकाळातील पूर्ण अर्थसंकल्प सादर करणार आहे. म्हणजे अर्थसंकल्प सादर करण्यासाठी आता अवघ्या काही दिवसांचा काळ शिल्लक राहिला आहे.
Present the budget for twenty-four twenty-five.
म्हणून या अर्थसंकल्पात केंद्रातील सरकार कोणकोणत्या घोषणा करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाची आशा आहे. आठवा वेतन आयोग वाढल्यास त्यांच्या पगारात वाढ होईल. तर दुसरीकडे करदात्यांना देखील या अर्थसंकल्पाकडून मोठी अपेक्षा आहे. करदाते गेल्या अनेक वर्षांपासून कलम एटी सी च्या नियमात बदल झाला पाहिजे अशी मागणी करत आहेत. दरम्यान येत्या अर्थसंकल्पात याबाबत सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाऊ लागली आहे. अशा परिस्थितीत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्रातील मोदी सरकार करदात्यांना दिलासा देण्यासाठी एटी सीच्या नियमात कोणता बदल करणार, करदात्यांना यातून काय फायदा होणार, याच बाबत माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही बघताय Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत गेल्या दशकापासून दीड लाख रुपयांची सूट दिली जात आहे. महागाईचा दर आणि उत्पन्न सतत वाढत असताना सुद्धा एटी सी ची सूट मर्यादा बऱ्याच काळापासून वाढवण्यात आली नाही. यामुळे एटी सी अंतर्गत दिली जाणारी कर सवलत वाढवली गेली पाहिजे अशी मागणी आहे. कलम एटी सी म्हणजे नेमकं काय? आयकर कायद्याचे कलम एटी सी बहुतेक करदात्यांनी वापरले. हे वैयक्तिक करदात्यांना आणि हिंदू अविभक्त कुटुंबांना म्हणजे एच यू एफ ला गुंतवणूक आणि खर्चांवर कर सवलतीचा दावा करण्यास अनुमती देते. जुन्या कर प्रणाली अंतर्गत रिटर्न भरणाऱ्या करदात्यांना एटी सी अंतर्गत सूट उपलब्ध आहे. सध्याच्या प्रणालीनुसार एका आर्थिक वर्षात जास्तीत जास्त दीड लाख रुपयांपर्यंत सूट मिळू शकते. पण येत्या अर्थसंकल्पात ही सूट वाढवण्याचा विचार होईल असा दावा होतोय. नक्कीच जर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी अर्थसंकल्प मांडताना याबाबतचा निर्णय घेतला तर देशातील करोडो टॅक्सपेयर लोकांसाठी हा निर्णय फायद्याचा ठरणार आहे. आता आपण एटी सी अंतर्गत जर कर सूटचा लाभ घ्यायचा असेल तर करदात्यांना कोणकोणत्या ठिकाणी गुंतवणूक करता येते याबाबत माहिती पाहणार आहोत. कुठं गुंतवणूक केल्यास मिळणार कर सवलत? जाणकार लोकांनी सांगितल्याप्रमाणे इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम म्हणजेच ई एल एस एस, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी पी पी एफ, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र एन एस सी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी E P F, unit linked विमा योजना U L I P, Sukanya Samriddhi योजना, ज्येष्ठ नागरिक बचत योजना एस सी एस एस, पाच वर्षांची कर बचत मुदत ठेव.
दोन मुलांचे शिक्षण शुल्क, गृहकर्ज मुद्दल, जीवन विमा प्रीमियम, राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एन पी एस मध्ये योगदान अशा ठिकाणी गुंतवणूक किंवा खर्च करून करदात्यांना एटी सी अंतर्गत कर सवलत मिळवता येणे शक्य आहे. एटी सी अंतर्गत कर सवलतीचा दावा कसा करावा? एटी सी अंतर्गत सूट मिळवण्यासाठी करदात्यांना आर्थिक वर्षात म्हणजे एक एप्रिल ते एकतीस मार्च दरम्यान गुंतवणूक किंवा खर्च करावा लागणार आहे. तसेच income tax I T R भरताना या रकमा संबंधित विभागाकडे नोंदवाव्या लागतात. कर सवलतीचा दावा करताना करदात्यांनी गुंतवणुकीची प्रमाणपत्रे आणि देयक संलग्न केल्याने दावा प्रक्रिया सुलभ होते. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पाकडून काय अपेक्षा आहेत? दोन हजार चौदा पासून कलम एटी सी मर्यादा दीड लाख रुपयांवर स्थिर आहे. सध्याच्या आर्थिक परिस्थितीच्या अनुषंगाने त्यात वाढ करायला हवी असे करदाते आणि आर्थिक तज्ज्ञांचे म्हणणे आहे. तज्ज्ञ म्हणतात की कलम एटी सी अंतर्गत पी पी एफ आणि होम लोन सारख्या गुंतवणुकीचा समावेश केला जातो, ज्यामुळे सूट मर्यादा लवकर संपते. म्हणून एटी सी अंतर्गत दिली जाणारी कर सवलत वाढवली गेली पाहिजे. तसेच टर्म इन्शुरन्स वेगळ्या कर सवलत श्रेणीमध्ये ठेवली पाहिजे. यामुळे जीवन विम्याला प्रोत्साहन मिळणार आणि भारतीय कुटुंबांना चांगले संरक्षण प्राप्त होईल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? एटी सी अंतर्गत दिली जाणारी कर सवलत वाढवली जाणार का? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. आणि जाता जाता महत्त्वाची आठवण, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.